नमस्कार मित्रांनो, आणि आज आपण बनवणार आहे मटनची रेसिपी आणि एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने ही mutton recipe आपण बनवणार आहे. यासाठी आपण जवळपास पावशेरच्या वरती मटण घेतलेलं आहे आणि इथे बघू शकतात जवळपास 2 कांदे, लसण, आलं आणि कोथिंबीर, हे सगळं आपण आता या ठिकाणी बॉईल करायला ठेवणार आहे आणि शिजायला टाकणार आहे. तर एकदम साध्या पद्धतीने आपण आज mutton recipe तयार करणार आहे, जेणेकरून आपल्या घरात असणाऱ्या लहान मुलांना देखील याचं ज्यावेळेस मटण शिजेल तर त्याचं जे ज्याला उखड म्हणतो आपण, शिजलेलं जो सूप आहे तो सूप देखील लहान लेकरं एकदम आवडीने पितील अशा पद्धतीने आपण आज मटणची रेसिपी बनवणार आहे. तर चला बघूया आणि कशी रेसिपी तयार होते, संपूर्ण रेसिपी बघा. यासाठी आपण आता कुकर ठेवून घेतलेलं आहे गॅसवरती आणि तेल टाकून घेऊ. तेल टाकलेलं आहे आणि मंद आचेवरती या ठिकाणी आपण कुकर ठेवलेलं आहे. आता कुकरमध्ये मटण शिजवण्यापेक्षा आपण पातेल्यामध्ये जर मटण शिजवलं तर अगदी एकदम चवदार ते मटण होतं. मात्र वेळ कमी असल्याकारणाने कुकरमध्ये आपण मटण शिजवतो आणि ते देखील छान पद्धतीने त्या ठिकाणी तयार होतं. या ठिकाणी जे 2 कांदे आपण कापलेले ते कांदे ॲड करायचे आणि कांदे एकदम त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने तळून घ्यायचा आहे. एकदम मंद आचेवरती कांदा हा तळून घ्यायचा. थोडासा लालसरपणा कांद्यामध्ये आला पाहिजे, जास्त जळाला पण नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आलं आणि लसण हे पण त्यात ॲड करून घ्यायचं आहे आणि छान पद्धतीने परतून घ्यायचा कांदा, आलं, लसण. छान पद्धतीने आपला कांदा, आलं, लसण हे परतलं गेलेलं आहे. आता आपण मटण ॲड करतोय आणि मटण ॲड करायच्या अगोदर मित्रांनो कधीही मटण खरेदी करताना थोडीशी चरबी आणायची, जेणेकरून चरबीने मटणाला एक वेगळा रंग येतो, सूपला वेगळा रंग, चव येते आणि चरबी ही त्यात ज्यावेळेस मिक्स होती तर त्या ठिकाणी तेलाचं प्रमाण कमी लागतं. तर चरबी नक्की घ्यायची. आणि मटण खरेदी करताना कसं मटण खरेदी करावं हे पण सांगतो. आपल्याला ज्यावेळेस कंदुरी मटण आपण खरेदी करतो, कंदुरी मटण आपण खातो, तर ते चवदार का लागतं, तर त्यामध्ये सगळे अवयव हे बकऱ्याचे त्या ठिकाणी असतं म्हणून ते चांगलं लागतं. त्यामुळेच मटण आणताना व्यवस्थितरित्या मटण आपण त्या ठिकाणी शॉपमधून घ्यायचं. आता यामध्ये आपण बघा कलेजी, चरबी आणि हे मांडीचं मटण आपण आणलेलं आहे. आता मटण एकदम मंद आचेवरती छान पद्धतीने त्या ठिकाणी फ्राय करून घ्यायचं आहे.
आता बघू शकता छान एकदम लुसलुशीत मटण त्या ठिकाणी फ्राय होत आहे. आणि थोडीशी आता हळद ॲड करू, मीठ ॲड करू आणि या ठिकाणी पाणी टाकून आपण गॅस बंद करू. थोडी कोथिंबीर वरतून ॲड करू. नंतर आपल्याला भाजीला लागणारा सर्व मसाला हा आपण पुढे ॲड करणारच आहे, पण सूपसाठी या कमीत कमी गोष्टीमध्ये सूप तयार करा, जेणेकरून सूप बघा एकदम छान पद्धतीने तयार होईल आणि खायला त्याला चवदार लागेल. लहान लेकरांना देखील हे सूप आवडेल. आपण आजकाल व्हिडिओमध्ये बघतो मिरे असेल, लवंग असेल, तेजपान असेल, हे असे मसाल्याचे सर्व पदार्थ ॲड करून त्या ठिकाणी सूप बनवलं जातं. पण ते सूप लहान लेकरांना त्या ठिकाणी प्यायला जड जातं, त्याच्यामुळं असं सूप तयार करा. आता आपण गॅस बंद, माफ करा, कुकरला झाकण लावण्या अगोदर थोडंसं प्लेट ठेवूया आणि त्याला थोडंसं वाफळून घेऊ मटणाला. त्यानंतर आपण झाकण लावून शिट्ट्या घेऊया. आता अशा पद्धतीने मटण वाफळून झालेले आहे आणि आपण त्यात करणार आहे ॲड गरम पाणी, जेणेकरून गरम पाणी ॲड केल्यानंतर मटण लवकर शिजेल, व्यवस्थित शिजेल. आणि शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो कुकरचं झाकण ज्यावेळी काढू आपण त्यावेळेस बघा की मटणाचं सूप कसं होतं. आताच बघा मटणाला कसा रंग आलेला आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून आपण त्याला 4 शिट्ट्या कुकरच्या घेऊ. 4 शिट्ट्यांमध्ये तुमचं मटण हे संपूर्ण उकडलं जाईल, शिजल्या जाईल आणि त्यानंतर आपण पुढची प्रक्रिया करू भाजीची.
अशा पद्धतीने आपलं मटण हे शिजवून झालेलं आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान कलर या सूपला आलेला आहे. याच्यात आपण कुठल्याच पद्धतीचा तिखट वापर केलेला नाही. बघू शकता मटण पण किती छान कलर मटणाला पण आलेला आहे आणि एकदम लुसलुशीत पद्धतीने मटण शिजलेलं आहे. आता आपल्याला भाजीला लागणारं सगळं मसाले साहित्य आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहे. त्यात आपण घेतले जवळपास 2 कांदे, कोथिंबीर, धने आणि खोबरं आणि लसण आणि आलं. हे सगळं आपल्याला एकदा तव्यावरती तेल टाकून आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या मिक्सरमधून काढायचं आहे.
तर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने आपला संपूर्ण मसाला हा आता तयार झालेला आहे, भाजून झालेला आहे. आणि आता याची पेस्ट तयार करणार आहे आपण आणि पेस्ट तयार झाल्याच्यानंतर पुढच्या प्रोसेसला आपण लागू. चला पेस्ट तयार करून घेऊ.
तर आपण मिक्सरमधून पेस्ट करून घेतलेली आहे. यामध्ये खोबरं, कोथिंबीर हे सगळं अगोदर तुम्हाला दाखवलं त्यानुसार. आणि इथे बघू शकतो तुम्ही, हा जो आहे हा घरगुती मसाला आहे, काळा मसाला आणि हा थोडासा मटण मसाला. तर ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार मटण मसाला वापरू शकता. त्यानंतर हळद आणि मीठ. आता हे सर्व मिश्रण या ठिकाणी आपल्याला तळून घ्यायचं आहे. तेल टाकलं, तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे आता. आणि आता आपण ॲड करूया तिखट, गरम मसाला आणि काळा मसाला आणि हळद. हे ॲड केल्याच्यानंतर पुन्हा याला थोडंसं परतून घ्यायचं. तर हे सगळं परतून झाल्याच्यानंतर थोडंसं आपल्याला सूप टाकायचं आहे. थोडं हलवून घेऊ. बघा मसाल्याला कसा रंग आला, एकदम लाल लाल मसाला दिसतोय. आता याच्यात ॲड करूया मटण. मटण चांगल्या प्रकारे शिजलं होतं आपलं, तर हे सगळं मटण यात ॲड करूया. तर अशा पद्धतीने आपल्या गरजेनुसार मटणाच्या भाजीत पाणी मिक्स करायचं आणि मंद आचेवर तर थोडी शिजवण्यासाठी ठेवायची. तर बघू शकता अशा पद्धतीने आपली साधी आणि सिंपल मटणची भाजी तयार झालेली आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ स्पेशली आपण एकदम साध्या पद्धतीने केला, साध्या पद्धतीने रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केला. सूप देखील लहान मुलांना चवदार लागेल अशा पद्धतीने आपण ही सगळी रेसिपी तयार केली. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.